ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा तिचा जागर न्यूज.
सध्या सोशल मीडियावरती एक वॉर आपण पाहतो. कुठलंही प्रकरण असलं की ऊट सूट रोहिणीताई खडसे, ज्या शरदचंद्र पवार गटाच्या प्रदेशाध्यक्ष आहेत, महिला प्रदेशाध्यक्ष, महिला महिलांची विरोधक असते पण काही प्रमाणात. ऊट सूट काही झालं तरी त्या घसरतात ते रुपालीताई चाकणकरांवर. रुपालीताई चाकणकरांवर तर त्या पत्रकार परिषदेत असताना तटकरे साहेबांच्या त्यांनी चिमणी कुठं गेली आणि मेकअप क्वीन असं जर वारंवार संबोधित करत असतील तर आता मात्र मीडियाला प्रश्न पडलाय, नेमकं रोहिणीताई खडसेचं कारण काय आहे सारखा विरोध करायचा? नेमकं त्यांना हे त्यांच्याच पक्षातील कोणी वरिष्ठ सांगतायत का खरंच रोहिणीताई खडसेंचा राग रुपालीताई चाकणकर यांच्या देखणेपणावर आहे? कारण रुपालीताईंचं देखूणपण पाहिलं तर खरंच एखादी हिरोईन ही फिकी पडेल असं देखणं रूप आहे. एकूणच काही झालं तरी ऊट सूट सोशल मीडियावरती रुपालीताईंना रोहिणी खडसे का इतकं टार्गेट करतात? आमचा तिचा जागर न्यूजचा एवढाच प्रयत्न आहे की महिलांनी एकत्र यावं, प्रत्येक विरोधक प्रत्येक पक्षात असतो, विषयाला अनुसरून बोलावं. मेकअपपासून पर्सनल लाईफपर्यंत वारंवार रोहिणीताई खडसे जाताना दिसतात. म्हणूनच तिचा जागर न्यूजचा एक छोटासा प्रयत्न की टीका करताना महिलांनी महिलांवरती थोडा विचार करा, कारण असं म्हटलं जातं की महिलाच महिला महिलेची शत्रू असते. हे जर रोहिणीताई खडसेंकडे पाहिलं तर मात्र हे खरंच दिसतंय. नमस्कार.